आम्ही किटॉन बॉडीज आम्ही चेक केले त्याच्यामध्ये किटॉन बॉडीज जे असते लबीमध्ये ते जरा त्यांचे चांगले झाले त्याच्यानंतर त्यांचं ब्लड प्रेशर बघितलं कालच्यापेक्षा ब्लड प्रेशर आज त्यांचं चांगलं वधारलं म्हणजे सुधर म्हणजे त्यांच्यात इम्प्रुवमेंट झालेली आहे पल्स काल त्यांचा सिक्स्टी सिक्स्टीचाही होता पण आज त्यांचा पल्स त्यांचा ऐंशीवर गेलेला आहे म्हणजे एकदम चांगला गेलेला आहे आणि बाकी बी पी त्यांचा शंभर हंड्रेड बाय वन हंड्रेड सेवंटी एम एम ओ झालेला आहे त्यांची तब्येतीमध्ये थोडी सुधारणा झालेली आहे कालच्यापेक्षा नाही सीचे काल त्यांचं ब्लड सॅम्पल घेतलं होतं आताचे रिपोर्ट याची बाकी नाही इन्फेक्शनचं असं काही नाही त्याच्यामुळे बाकी त्यांना बाकी दुसरा काही त्रास नाही फक्त काल पोट दुखी थोडासा त्रास होत होता त्यांना आता तो त्रास नाही त्यांना काल आम्ही आय व्ही फ्लूट्स लावले त्यांना जवळपास त्यांना डिहायड्रेशन झाल्यामुळं दोन लिटरपर्यंत आम्ही फ्लुईड त्यांना जाऊ था दिले त्यामुळे त्यांना थोडं बळ वाटतं त्याच्यामध्ये नाही इंजेक्शन नाही डॉक्टर दीपक सोनवणे वैद्यकीय अधिकारी जिल्हा परिषद थँक्यू